नमस्कार, मी सुरेश पवार, तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. या धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाजाच्या प्रलंबित घरकुलाच्या अडचणीसंदर्भात धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्याकडे आम्ही संघटनेच्या शिष्टमंडळाच्या वतीनं 25 जानेवारी 2025 रोजी निवेदन देण्यात आलेलं होतं. आणि त्या निवेदनामध्ये अशी आमची विनंती होती की धाराशिव जिल्ह्यामध्ये 40 तांडे असे आहेत की गायरान जागेवरती आणि फॉरेस्टच्या जागेवरती ते तांडावस्ती करून वर्षानुवर्षे ते राहतात, परंतु त्यांच्या नावावरती जागा नसल्याकारणानं आणि तेथील जागा ते त्या ग्रामपंचायतीमध्ये भोगवाट्यामध्ये नोंद असल्याकारणानं शासनाच्या घरकुल योजना किंवा त्या तांडावस्तीला कुठल्याच प्रकारच्या शासनाच्या निधीच्या माध्यमातून विकास झालेला नाही. विकासाच्या बाबतीत या धाराशिव जिल्ह्यातील 40 तांडावस्ती अशी आहेत ते बॅकफुटवर आहेत. यासाठी आमच्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी तळमळीनं आम्ही पालकमंत्री साहेबांकडे पाठपुरावा केलेला होता आणि आमच्या संघटनेच्या शिष्टमंडळाने 13 मे रोजी देखील त्यांची भेट घेऊन मंत्रालयामध्ये सदिच्छा भेट घेतली आणि त्यांना विनंती करण्यात आली होती की साहेब, तुमच्याकडे आम्ही 25 जानेवारी रोजी जी निवेदन दिलेलं होतं, आमच्या बंजारा समाजाच्या ज्या काही अतिक्रमण जागेचा प्रश्न आहे ती अतिक्रमण जागा असलेली त्यांच्या नावावर करून द्यावी आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही लाभार्थी प्रत्येक गावामध्ये गावठाणाच्या जागेवरती अतिक्रमण करून राहतात त्यांच्या नावावरती देखील घरकुल मंजूर आहेत. वेगवेगळ्या योजनेतून घरकुल मंजूर असताना देखील त्यांना घरकुल बांधण्यासाठीचा निधी जिल्हा स्तरावरती मिळत नव्हता. यासाठी आम्ही पाठपुरावा केल्याच्या नंतर आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी जिल्हाधिकारी साहेबांना सूचना देऊन हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी त्यांनी एक पत्राद्वारे त्यांना कळवलेलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी महोदयांनी 19 तारखेला काल बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये या धाराशिव जिल्ह्यातील कमीत कमी 40 वस्तीवरून 800 ते 900 लाभार्थी या ठिकाणी आलेले होते आणि आदरणीय जिल्हाधिकारी महोदयासमोर आमच्या संघटनेच्या माध्यमातून सविस्तरपणे सर्व मुद्दे मांडलेले आहेत. आमचा प्रथम मुद्दा आहे, प्रत्येक गावामध्ये जे काही लाभार्थी घरे करून राहतात, कच्चे घरे, कच्च्या विटाची घरे, पत्र्याची शेड, झोपड्या मारून राहतात आणि ते अतिक्रमण केलेले आहे आणि गावातील गावठाणच्या जागेवर राहतात, परंतु त्यांची नावे भोगवाट्यामध्ये असल्यामुळं त्यांच्या नावानं घरकुल मंजूर असताना देखील त्यांच्या नावावर जागा नसल्याकारणानं ग्रामपंचायत कार्यालय स्तरावरून त्यांना घरकुल बांधण्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला नव्हता. त्यासाठी तो देखील मुद्दा आम्ही त्यांच्यासमोर मांडल्याच्या नंतर आदरणीय जिल्हाधिकारी महोदय, शिवो साहेबांनी, प्रकल्प संचालक जाधव साहेबांनी आम्हाला विश्वास दिला आहे की ज्या गावामध्ये जे काही अतिक्रमण करून राहतात, गावठाणामध्ये राहतात, तसे जर लाभार्थी भूमिहीन असतील अशा लाभार्थ्यांना मंजूर झालेली घरं त्याच जागेवरती बांधण्यासाठी आम्ही त्यांना निधी देऊ आणि तशा प्रकारचे प्रस्ताव देखील आमच्या कार्यालयाकडे सादर करण्यासाठी तुम्ही देखील आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, असं आदरणीय सीओ साहेबांनी देखील मला वैयक्तिक त्यांच्या कार्यालयामध्ये बोलून विश्वास दिलेला आहे. आणि दुसरा मुद्दा, समजा ज्या गावामध्ये घरकुल मंजूर आहेत, मंजूर झालेले आहेत आणि त्या लाभार्थ्यांना जर घरकुल बांधण्यासाठी जागा जर उपलब्ध नसेल तर त्या देखील लाभार्थ्यांना दीनदयाळ उपाध्याय योजनेतून प्रति लाभार्थ्यांना 1 लाखाचा आर्थिक मदत जमीन विक्री करून करण्यासाठी आणि त्या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची देखील मी शिवसाहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली होती. त्या शब्दावर, त्या मागणीवर देखील जिल्हाधिकारी साहेब आणि शिवसाहेब आणि प्रकल्प संचालक साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आमच्या कार्यालयाकडे भरपूर मोठा निधी उपलब्ध आहे आणि दीनदयाळ उपाध्याय योजनेमधून प्रति लाभार्थ्यांना आम्ही 1 लाखाचा निधी लवकरात लवकर मंजूर करून देऊ. तशा प्रकारचे प्रस्ताव देखील ज्या कालच्या बैठकीमध्ये जे काही सरपंच वगैरे उपस्थित होते त्यांना देखील त्यांनी आवर्जून आदरणीय शिवसाहेबांनी सांगितलेलं आहे ते प्रस्ताव आमच्याकडे लवकर पाठवा. आणि दुसरा मुद्दा आहे, जे काय अतिक्रमण करून फॉरेस्टच्या जागेवरती जे काय आमच्या बंजारा समाजांच्या वस्त्या 40 वस्त्या आहेत त्या वस्त्यासाठी देखील तात्काळ जर ती जागा त्यांच्या नावावर करून देता येत नसेल तरी ती जागा शासनाकडे आम्हाला प्रस्ताव पाठवता येतो, ती जागा त्या तुमच्या मागणीनुसार ती जागा देखील देण्याची तरतूद आहे, असा देखील विश्वास आदरणीय सीओ साहेबांनी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय आणि सीओ साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. आणि भविष्यामध्ये या प्रकारच्या ज्या काही अडीअडचणी आहेत या जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर आणि माननीय मुख्याधिकारी कार्यालय स्तरावर आमच्या मागण्या पूर्ण होणार आहेत. त्यासाठी मी पुनश्च एकदा आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे मी शतशः आभार मानतो. आणि ही जी कालची बैठक झाली ती बैठक आदरणीय पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या सूचनेवरून झाली, कारण प्रतापजी सरनाईक साहेबांच्या कृपेमुळे या बंजारा समाजातील जे काही घरकुलापासून वंचित आणि जागेपासून वंचित जे काही आमचे लाभार्थी आहेत त्यांना निश्चितच भविष्यामध्ये जागा देखील उपलब्ध करून मिळणार आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य आहे, उमरगा तालुक्यामध्ये तलमोड, मुळस तांडा, कोळसूर तांडा, बेळंब तांडा असे वर्षानुवर्षे ह्या वस्त्या त्या ठिकाणी स्थायिक आहेत, परंतु त्यांच्या नावानं ही जागा नसल्या कारणानं या तांडा वस्तीचा अद्याप विकास झालेला नाही. मी प्रशासनाला कळकळीची विनंती करू इच्छितो, आदरणीय सरनाईक साहेबांना कळकळीची विनंती करू इच्छितो की हे जे काय जागेपासून जे वंचित तांडे आहेत यांना लवकरात लवकर जागा त्यांच्या नावाने करून दिल्याच्या नंतर आमच्या बंजारा वस्तीचा भविष्यामध्ये शासकीय योजनेच्या माध्यमातून विकास होईल. आणि लोहारा तालुक्यामध्ये रमणबाग तांडा, खेड, होळी असे अनेक प्रलंबित तांडे आहेत आणि नळदुर्ग या शहरालगत भवानीनगर तांडा आहे, या तांड्याची दयनीय अवस्था देखील आज रोजी आहे. आणि येडोळा गायरान तांडा, येडोळा दक्षिण तांडा हे देखील या जागेपासून आणि घरकुलापासून वंचित आहेत. या ठिकाणच्या सर्व लाभार्थ्यांना शासन स्तरावरती घरकुलासाठी जागा मिळावी आणि ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत, अल्प भूमिहीन शेतमजूर आहेत, यांना देखील असलेल्या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी आदरणीय CO साहेब आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ त्यांच्या स्तरावरून निधी उपलब्ध करून देण्यासाठी कार्यवाही करावी, अशा स्वरूपाची मी त्यांना आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या मीडियांच्या बांधवांच्या माध्यमातून मी एक शासनाला एक विनंती करू इच्छितो. आणि दुसरी गोष्ट, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आंबेजवळगे तांडा, माळवस्ती, गुंजेवाडी तांडा, कौडगाव तांडा आणि सर्वच विकासापासून वंचित असलेला बेंबळी लगत असलेला बोरखेडा तांडा आणि कामेगाव तांडा ह्या शासकीय योजनेपासून फार वंचित आहेत. या माध्यमातून मी प्रशासनाला आदरणीय जिल्हाधिकारी महोदय, आदरणीय CO साहेब आणि आदरणीय प्रकल्प अधिकारी जाधव साहेब यांना कळकळीची विनंती करू इच्छितो. काल बैठकीमध्ये आम्हाला ज्या प्रकारचा विश्वास त्यांनी दाखवलेला आहे, मोठा आधार त्यांनी आम्हाला दिलेला आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तुमच्या मागणीनुसार साऱ्याच योजना आणि साऱ्याच लाभार्थ्यांना आम्ही घरकुल वेळेवर देऊ आणि घरकुलासाठी जागा नसेल तर त्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी दीनदयाळ योजनेतून प्रति 1 लाखाचा निधी आम्ही लवकरात लवकर वितरित करणार आहोत, अशा प्रकारचा त्यांनी विश्वास दिलेला आहे. त्याबद्दल प्रशासनाचा मी मनापासून पुनश्च आभार मानतो. मीडिया बांधवांचं देखील मी मनापासून आभार मानतो. मीडिया बांधवांच्या माध्यमातून आमची जी विनंती आहे प्रशासनापर्यंत पोहोचवावी एवढीच माझी एक कळकळीची विनंती आपणाकडे सर्वांकडे करतो. आणि पुनश्च एकदा आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब आपले पालकमंत्री यांच्या माध्यमातून बंजारा समाजाला जी काही घरकुलापासून वंचित आहेत, जे काही जागेपासून वंचित आहेत, जे काही अतिक्रमण फॉरेस्टच्या जागेवरती अतिक्रमण केलेली जागे आहेत, ती जागा प्रशासनाच्या माध्यमातून आमच्या बंजारा समाजाला भविष्यामध्ये मिळवून द्यावी एवढीच माझी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंजारा समाजाच्या जिल्ह्यात किती कुटुंब आहेत?
164 तांडे आहेत.
कामगार निधीचं काय झालं कुठं ते नेमकं ऊसतोड?
ऊसतोड कामगारांचा प्रश्न कुठपर्यंत?
आता महाराष्ट्र राज्यातील ऊसतोड कामगारांच्या भवितव्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून मी बरेच मागणी केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये ऊसतोड कामगारांच्या मयत ऊसतोड कामगारांना 5 लाखाचा आर्थिक निधी देखील वितरित व्हायला लागलेली आहे. आणि बीड महाराष्ट्रातील एकमेव बीड जिल्ह्यामध्ये ऑनलाईन नोंदणी करून ओळखपत्र देण्यात आलेलं होतं. त्या धर्तीवरती आम्ही महाराष्ट्र शासनाकडे इतर दुसऱ्याही सर्व जिल्ह्यातील ऊसतोड कामगारांची ऑनलाईन नोंदणी करावी, त्यांना ओळखपत्र द्यावं, ओळखपत्र दिल्याशिवाय आणि यांची सामाजिक न्याय विभागाकडे किंवा ऊसतोड महामंडळाकडे स्वतंत्र पोर्टल करून नोंदणी केल्याशिवाय त्यांना कुठल्याच प्रकारची योजना मिळणार नाही. त्यासाठी मी सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेबाकडे माझी मागणी लावून धरलेली होती. त्या त्या आमच्या मागणीला मान देऊन त्यांनी संजयजी शिरसाट साहेब आणि महामंडळाचे MD Gorve साहेब यांनी खाजगी एजन्सीची नियुक्ती केलेली आहे आणि 6 जून 2025 रोजी खाजगी एजन्सीची नियुक्ती केलेला शासन निर्णय देखील निघालेला आहे. लवकरात लवकर महाराष्ट्र राज्यातील ऊसतोड कामगारांची नोंदणी देखील होईल. यासाठी या ऊसतोड कामगारांच्या भवितव्यासाठी आदरणीय नीलमताईंनी देखील फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे. नीलमताईंचं देखील मी मनापासून आभार मानतो आणि संजयजी शिरसाट साहेबांनी या सामाजिक न्यायमंत्री पदावरती आल्यापासून या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांच्या भवितव्यासाठी त्यांनी चांगले निर्णय घेतलेले आहेत. आणि परवा 13 मे 2025 रोजी मी संजयजी शिरसाट साहेबांना एक विनंती केलेली आहे, कारण का ऊसतोड कामगारांच्या हितासाठी 10 ऑक्टोबर 2024 रोजी एक शासन निर्णय प्रसारित झालेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये अपघात झालेल्या ऊसतोड कामगारांनाच 5 लाखाचा आर्थिक मदत दिली जाईल आणि ऊसतोडीचा जो कालावधी आहे ऑक्टोबर महिन्यापासून जे सरासरी मे महिन्यापर्यंत या कालावधीमध्ये जे काही ऊसतोड कामगार अपघाती मृत्यू पावतील त्यांनाच आर्थिक मदत दिली जाईल असं शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं जिल्हास्तरावरती जिल्हाधिकारी महोदय आणि सामाजिक न्याय विभाग कारवाई करतात. तो शासन निर्णय ऊसतोड कामगाराच्या भल्यासाठी बिलकुलच नाही. ऊसतोड कामगाराचं त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जास्त नुकसान आहे. त्यासाठी मी आदरणीय संजयजी शिरसाट साहेबांना विनंती केलेली आहे, ऊसतोडीचा जो कालावधी मर्यादित मेन्शन केलेला आहे तो रद्द करावं आणि कायमस्वरूपी ऊसतोड कामगारांना आर्थिक मदत जाहीर करावी. आणि कोणत्याही घटनेमध्ये जर ऊसतोड कामगार मयत झाला तर त्यांना सरसकट 5 लाखाऐवजी 10 लाखाची आर्थिक मदत दिली पाहिजे. कारण का जो काही आर्थिक मदत आहे कुठल्याच इन्शुरन्स कंपनीनं ही आर्थिक मदत देत नाही. ऊसतोड जो कारखाना प्रशासन 10 रुपये प्रति टन शेष फंड जो देतो त्या रकमेतूनच ही आर्थिक मदत दिली जाते. त्यासाठी सरसकट आर्थिक मदत देणं हे अनिवार्य आहे. कुठल्याही घटनेमध्ये समजा ऊस तोडत असताना अटॅक येऊन लोक मरायला लागलेत, ऊस तोडून संध्याकाळी त्या झोपडीमध्ये अंधारात झोपल्याच्या नंतर त्या ठिकाणी लोक मरतात आणि अंतर्गत जे काही आर्थिक व्यवहार आहेत त्या व्यवहाराच्या फसवणुकीमध्ये लोक आत्महत्या करतात, त्यांना देखील आर्थिक मदत देणं गरजेचं आहे. तर त्या या आत्महत्या, अटॅक येऊन आणि नैसर्गिक मृत्यू पावून जे काही ऊसतोड कामगार मरतात त्यांना आर्थिक मदत देण्याची शासन स्तरावरती टाळलेलं आहे. आणि एक मी कळकळीची विनंती आहे संजयजी शिरसाट साहेब आणि महामंडळाला विनंती करू इच्छितो, कुठल्याही घटनेमध्ये ऊसतोड कामगार हा मयत झाला आणि तुमच्या चौकशीमध्ये जर तो ऊसतोड कामगार असल्याचं सिद्ध झालं तर त्यांना देखील आर्थिक सरसकट 5 लाखाऐवजी 10 लाखाची आर्थिक मदत दिलीच पाहिजे. समजा या भविष्यामध्ये जिल्हा स्तरावर लवकरात लवकर या संदर्भाचं शुद्धीपत्र काढण्याची मी विनंती देखील केलेली आहे. या माध्यमातून देखील संजयजी शिरसाट साहेब यांना देखील मी कळकळीची विनंती करतो, आमच्या मागणीनुसार लवकरात लवकर शुद्धीपत्र काढावं आणि जिल्हा स्तरावरील जे काही कमिटीवरील जे काही अधिकारी आहेत त्यांना सूचना द्याव्यात, जेणेकरून त्यांच्या कार्यवाहीमध्ये जे काही अटॅक येऊन मरण पावतात, जे काही नसरी मृत्यू पावतात, जे आत्महत्या करून मृत्यू पावतात त्या लोकांना आर्थिक मदत मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. आणि त्याचबरोबर जे काही ऊसतोड कामगार मयत आहेत अपघाती मयत आहेत किंवा कोणत्याही घटनेतून मयत आहेत त्यांच्या मुलींच्या विवाहासाठी देखील 5 लाखाची आर्थिक मदत 5 लाखाची आर्थिक मदत आमची मागणी आहे. पुनश्च एकदा आपल्या मीडिया बांधवाच्या माध्यमातून मी आदरणीय संजयजी शिरसाट साहेबांना विनंती करू इच्छितो की लवकरात लवकर शुद्धीपत्र काढावा आणि जिल्हास्तरावरील अधिकाऱ्यांना तो शुद्धीपत्र दिल्याच्या नंतर सरसकट आर्थिक मदत मिळेल. आणि आमची मागणी एक आहे, जो काही ऊसतोड कामगार मयत आहे तुम्ही त्याची चौकशी करावी आणि चौकशी केल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनाने आरोग्य सेविका जे काही पद भरती केलेले आहेत त्यांना त्यांच्या अपघाती मृत्यू जर झालं तर त्यांना 10 लाखाची आर्थिक मदतीची घोषणा केलेली आहे. त्याच धर्तीवर आमच्या ऊसतोड कामगारांना देखील 5 लाखाऐवजी 10 लाखाची आर्थिक मदत देण्याचा लवकरात लवकर शुद्धीपत्र काढावा. आणि ही जी काही एजन्सी नेमलेली आहे या संदर्भात आता काय लवकरात लवकर ऊसतोड कामगाराची नोंदणी निश्चितच होणारी आहे. ही एजन्सी नेमणूक आमच्या मागणीला मान देऊन आदरणीय शिरसाट साहेबांनी आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाच्या वतीनं जे काय एजन्सीची नियुक्ती केलेली आहे त्या संदर्भात आम्ही सामाजिक न्याय विभागाचे शतशः आभार मानतो. आणि आदरणीय नीलमजी ताई साहेबांनी जे काय आमच्या मागणीला मान देऊन आमच्या ऊसतोड कामगारांच्या हितासाठी जे काय मदत केलेली आहे आणि महिला आरोग्यासाठी, महिला आरोग्यांच्या ह्याच्यासाठी देखील मदत केलेली आहे, त्यासाठी आम्ही पुनश्च त्यांचा आभार मानतो. एवढं बोलून दोन शब्द.
तांडा.